वा, आता लैला येणार. ताईसाहेबांनी पाठवलं लैलाला निरोप. अरे आले, मला माहित होतं तू येणार होती.
मी आले.
हा,
ताईसाहेबांचा निरोप आला ना की लवकर कामाला ये म्हणून.
आताच ताईसाहेबांनी मला सांगितलं होतं लैलाला निरोप पाठवला म्हणून.
हो का?
मग आणि ताईसाहेबांनी मला सांगितलं तुला सगळी कामे व्यवस्थित समजावून सांगायची.
अच्छा अच्छा. काय बरं सांग, कोणती कोण?
सगळं काम मी तुला व्यवस्थित समजावून सांगतो.
हो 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 ठीक आहे.
मला सांग आधी तुला काय काय येतं? स्वयंपाक येतो का?
<laughs> अरे हे काही विचारणं झालं? स्वयंपाक आम्ही बायकांनी नाही तर काही माणसांनी करायचं असतं का?
अरे आम्ही माणसं पण सुद्धा चांगला स्वयंपाक बनवू शकतो. हा, आजपर्यंत मी स्वयंपाक बनवत होतो ना या घरामध्ये.
काय सांगता? हो का?
मग खातातच.
मला वाटलं नुसतं माणसं खातात. हो
हा नाही, स्वयंपाकच छान बनवतात. मी बनवतो ना स्वतः स्वयंपाक.
खरंच का? हो हं हं.
तुला सांगतो, माझ्या हातचा स्वयंपाक खाऊन बघ. तुला काय आवडते विशेष सांग बरं.
मला मिसळ.
मिसळ आवडते ना?
हां.
अरे तर मिसळ बनवण्या म्हणजे माझा हातखंडा आहे.
हो का?
माझ्या हातचा मिसळ खाऊन बघ.
हं.
माझ्या हातचा मिसळ खाल्ला ना दोन दिवस ह्या हाताची वास जात नाही.
हं?
नंतर दोन दिवस ह्या हाताची वास जात नाही.
शी!
म्हणजे दोन्ही हाताने बनवा लागते ना मिसळ म्हणून ते ते
अच्छा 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 अच्छा. <laughs> ठीक आहे ठीक आहे.
बरं ते जाऊ दे खाण्या घेण्याचं.
हां ठीक आहे.
मी असं करतो, स्वयंपाकाचं तू बघ, बाळाचं मी बघतो.
हां. हं. काय तुम्ही काय मला स्वतःची बायको समजता की काय?
आ गैरसमज करून घेऊ नको.
मग हां.
आमच्या ताईसाहेब आहेत ना, त्यांना काही दिवसांनी बाळ होणार आहे.
अच्छा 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 अच्छा.
त्या बाळाचं मी बघेन, स्वयंपाकाचं तू बघ असं म्हणालो.
ठीक आहे ठीक. बर बरं बरं ठीक आहे. बरं मी काय म्हणते, मी तुम्हाला एक विचारू?
काय म्हणते? दहा विचार ना तू.
दहा नाही, सध्या एकच विचारते.
बरं एकच विचार.
तुमचं लग्न झालं? सांग ना येलपाड्या, इतका वेळ का लावता सांगा म्हणते.
हा वेळ वेळ म्हटलं का?
हो
नाही झालं.
नाही झालं?
हा, तुझं झालं का?
माझं माझं पण नाही झालं.
माझं झालं नाही, तुझं झालं नाही, मग का म्हणतेस?
नाही. हा
काय म्हणजे तुझा लग्नाचा विचार आहे का म्हणतो ह्या वर्षी का नाही आहे?
आहे ना तुमच्यासारखा हँडपंप, हा चालबाज, खोटाडा माणूस जर नाही भेटेल ना तर नक्कीच मी लग्न करेन.
आहे ना. हा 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 अच्छा, नाही भेटेल ना. मला वाटलं मी आहे की काय चालबाज खोटारडा.
माझ्यासारखा आला चान्स आहे, विचारून घेतो. भीती वाटते थोडी. अरे कशाला घाबरतो श्याम? अरे हो म्हणेल नाही तर हो म्हणेल, विचारून घेऊन घे.
काय झालं?
मी काय म्हणतो लैला, म्हणजे मी तुला खूप दिवस झाले निरोप पाठवून म्हणालो होतो, म्हणजे इथे येण्याचा, पण आता बरं झालं ताईसाहेबांनी पाठवला.
हा हा कोणता? हा हा अच्छा अच्छा.
आता मी तुला एक विचारीन म्हणालो.
हो तर विचार.
नाही नाही मी बोलीन म्हणालो तुझ्यासोबत.
हो तर बोल ना.
मी सांगू का तुला, बोलू का तुला, म्हणू का तुला, काय म्हणू, काय कर, हां बोल.
काय बोल ना, म्हण ना. अरे थांब, मीच बोलते. तू करशील माझ्याशी लग्न?
अरे मी बोलीन बोलीन म्हणालो, तू डायरेक्ट बोलली.
कारण मी खूप फास्ट आहे ना.
अरे बापरे, फर्स्ट आहे आपला, फा फास्ट आहे, फास्ट आहे.
फर्स्ट नाही, फास्ट आहे.
काय झालं अगं, जेव्हापासून तुला बघितलं ना तेव्हापासून तू माझ्या मनात भरली ग.
हा हो
बघ ना बघ, तेव्हापासून माझं मन तुझ्या प्रेमात कसं दणदण लावत आहे. बघ आवाज, बघ आवाज बघ. लैला तू पटकन जा आणि सगळं आपलं सामान सुमान घेऊन इथे.
कशाला?
कशाला म्हणजे आता आपण लग्न करणार ना, मग तू तिथे इथे मी इथे, शोभेल का हे सगळं?
अच्छा. नाही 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 नाही, मी तुम्हाला एकटं सोडू शकतच नाही.
आपण एकत्र राहू ना. हा हा हा, माझा काय बस
तुमचं काही भरोसा नाही, दुसरीला पटवाल तर. <laughs> ठीक आहे ठीक आहे, नाही अजिबात नाही.
विश्वास नाही का? हा
ठीक आहे, मी लवकर जाते आणि सर्व सामान आपलं घेऊन येते.
हा हा, जा जा.
ठीक आहे, चला मग ये.
हा. कंबर गेली जी, कंबर गेली जी.